अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम.
सुरुवात करूयात. गणपती बाप्पा, अजून थोडा मोठा मंगल मूर्ती करायची सुरुवात. तर सादर केलं आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगाला पैठणीचा पाच हजार आठशे बासष्ट वा कार्यक्रम हो मिनिस्टर. तर यांच्यापासून आपण सुरुवात करणार. या माऊली पुढे या. नाही एवढं नाही, रस्सीच्या मागच ते बॉर्डर आहे. हा नमस्कार, नाव तुमचं?
शीतल विजय सरगर.
शीतल.
विजय सरगर.
आडनाव काय म्हटले?
सरगर.
सरगर. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा, घाबरू नका. हा टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला हवं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीनं चेहरा असा केला की जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा झाले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणल्यावर पाच हजार रुपये लगेच दंड आहे. तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल, फक्त पटपट घ्यायचा. मी आल्यावर विचार नाही करायचा काय घ्यायचा. जर मला उखाणा हटके वाटला तर लगेच एक हजार रुपये माझ्याकडनं. बसू का? हा आता एवढं एवढं करस तर काय बघत बसू? बोला. हा
शब्दा शब्दानी बनते वाक्य, वाक्या वाक्याने बनते कविता. विजयराव माझे सागर, मी त्यांची सरिता.
दोघं बी वाहत जाणार आहो मग. सरिता म्हणजे नदी हो. हा, या. तुम्ही इंस्टाग्रामला आहे?
हो.
घरी गेल्यावर रील बनवा एक. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते छान लाल.
काय नाव आहे?
प्रणाली राहुल कांबळे.
सावकाश की. बिचारी अशी धमकी द्यायला लागली जरी पहिलं फ्रीज यांच्या घरी नेऊन सोडावं मी. इकडे बघा, हा थोडं सावकाश, साऊंड चांगला लावलाय धनानं, काही नाही, मिक्सर फक्त चुकीचा आणलाय. हा बोला.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडतात तुळशी, राहुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जमलं. या, काय नाव आपलं?
प्रार्थना ओंकार भिंगे.
प्रार्थना.
ओंकार भिंगे.
बरं, पुढे पुढे उलाला उलाला, नाहीतर त्याच्या पुढे असं पण आणि रस प्यायला मला बाय. बघा ते जमलं का? हा,
उंच उंच आकाशात चमचमतात तारे, नाव घेते आहे लक्ष द्या सारे. नाव नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणा.
कोण म्हणलं? गुड्डीचे पप्पा नाहीत का? गुड्डी गुड्डी नाही तुम्हाला? सोनिया
आहोच म्हणतो
आहोच म्हणतो. बर का हो, पुढे बोला.
पत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा आमचा जोडा.
ए सकाळपर्यंत उरकल ना? उद्या नगरला कार्यक्रम आहे, दोन आहेत उद्या. हा पुढं तुपा सरकार रोड आपलं काय ते? हा, वाडा वाडा वाड्यावर आलतो. हा
तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. ओंकार रावांचं नाव घेते, क्रांती भाऊजींच्या हातून पहिल्या पैठणीचा मान मलाच मिळणार. आता तुम्ही सगळे नादच सोडा.
सोडा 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 राया नाद सोडा, कुछ ना कहो चुप ही रहो. काय झालं वहिनी? या इकडं. काय नाव आपलं?
अश्विनी राहुल भिंगे.
बर, त्या भिंगे कोण आहेत?
या
जावा जावा, जाताना मिळूनच जावा, माग वळून सुद्धा बघू नका. या इकडं, जावा जावा. पुढे
छत्रपती शिवाजी महाराजांनी घडविले स्वराज्य. राहुल रावांचे नाव घेते. जय महाराष्ट्र.
यमक नाही जुळ.
तुळजापूरची तुझ तुळजा भवानी, शिर्डीचे साई.
सांगा तुम्ही कोणाची आई?
अन्वी तन्वीची आई.
आणि हेच नाव राहिलं की अरे कसली भानकुदळी आहे बिचारी. देवा, बिचारा माझा भाऊ कसं नांदत असेल. राम राम.
अवघड आहे हो. बघितलं वहिनी जी, नाव काय आपलं?
ऐश्वर्या गुरुप्रसाद भिंगे.
येस. काय बी भिंगे? हा भिंगेने टेम्पटम आणलं का टेम्पो आले सगळ्या? हा ना, लाईनीने तीन भिंगे कसे उभं राहिले मनाने काय माहिती. हा,
सासरे आहे छान, सासू आहे हौशी, गुरुप्रसाद रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या.
काय ना वहिनी?
अस्मिनी ऋषिकेश सातारकर.
आ?
अस्मिनी ऋषिकेश सा अस्मिनी ऋषी
अश्विनी का अस्मिनी? अरे, हे अश्विनी आहेत, हे अस्मिनी आहेत. बर, कुठनं आलात?
सोलापूर.
इकडं का ताप द्यायला आला मग? आटपाडी कुठं, सोलापूर कुठं, इथं कसे मग?
माहेर.
जे माहेर आहे का? हा, पुढे.
चांदीची जोडवी प
जोडवी नसते हो, जोडवी असते. जोडवी कुठनं काढली हो? जोडवी कर्नाटकला म्हणते, जोडवी महाराष्ट्रात आहे हो. इकडे या पुढं. हा, जोडवी तर जोडवी. पुढं
चांदीची जोडवी पतीची खूण, ऋषिकेश रावांचं नाव घेते सातारकरांची सून.
काय नाव आपलं?
सोनाली सागर लिंगडे.
बोला पुढे.
गणपत पुढे गणपती पुढे लावते समईची जोडी, गणपत पुढे लावते समईची जोडी, सागर रावांचं नाव घेते, सागर रावांची आणि माझी आयुष्यभराची जोडी.
एक विचारू विचारू का? हॅलो, विचारू का?
विचारा.
जेवले का? खाऊन पिऊन राहावं हो. कसं आहे बिचारी बारीक झाली तर टेन्शन यायचं मला. हसा जरा थोडस. हा बस. बिचारीनं आरी वर्क बिर्क करून, ऐ, आरी वर्क करून ब्लाऊज घातलाय माहित आहे का? काय नाव आहे?
गोकुळा विकी नाईक.
गोकुळा. बर, आणि मथुरा कुठं आहे? भारी होता ना बाक्या. हा, पुढं झालंय का तुमचं?
झालंय.
कुणाचं वाटोळं झालं मग? त्यांचं नाव घ्या. आता एवढा जर गॅप घेतला तर एखादा बॉम्ब टाकून जायचा घेऊन. तुम्ही लय हसू नका बरं का. ए, ही म्हातारी गेली मॉन्टाज मध्ये, इथंच बसेल ही म्हातारी गेली. तिने दोन तीन कानाखाली मारले शेजारी तर ह्याव ह्याव करून. त्यांना नका मारू. हा बोला गोकुळा, जीव झालाय खुळखुळावर का? पुढं
द्राक्षीच्या वेलीखाली सस्याची पिल्ली विक
कशाचे पेले? तिकडे कशाला गेलते सध्याचे पेले बघायला तुम्ही? इकडे या. हा, कशाचे गेली खाली?
द्राक्षीच्या वेलीखाली सस्याची पिल्ली विकीचं नाव घेते तुमच्यासाठी.
मेडिकल आहे का इथे दादा? दादा मेडिकल आहे का? काय नाही, उंदर मारायच्या गोळ्या खावा म्हणतो. द्राक्षाच्या वेली खाली सश्याची पिली. हा,
यांचं नाव घेते तुमच्यासाठी.
अहो त्या द्राक्षाच्या वेली खाली सश्याची पिली, टिंबटिंबाचं नाव घेते संध्याकाळच्या वेली, असं आहे ते. तरी मला पिली कधी मेली काहीच कळलं नाही. असू दे, जाऊ दे बिचारे. या, काय नाव आहे
ज्ञानेश्वरी अभिजित नवले,
वहिनी? काय पार्लरचा कोर्स केलाय का? खरं सांगा.
मेकअप आर्टिस्ट आहे.
हा, मी कसं ओळखलं सांगा बरं? यांचं फाउंडेशन बरोबर बसले हो. बऱ्याच जणीचं फाउंडेशन असले की मेकअपची वाट लागते. तुम्ही बरोबर सगळं इकडून तिकडून करून आले, एकदम छान झाले. हेअरस्टाईल हेअरस्टाईल असा अभ्यास करायला लागतो. त्यांच्याकडनं का बघू, तुम्ही नाही केलेला, ह्याने कोर्स केलाय जी. आपण तुम्ही होता कधी कुठं कार्यक्रमाला? नाही ना?
ते ना होते आटपाडीत तुमचा कार्यक्रम झाला होता तेव्हा.
कुठं बाई? वहिनी तुम्ही बारके झाले खाऊन? नाही, एवढेच आहेत की. हा, पुढं
नाही, बरोबर ओळखले, तब्येत जरा खराब झाली.
खरं झालं. बरं बरं, त्या लाडक्या बहिणीचे पैसे नाही बारीक झाले होते, जरा थोडे गुटगुटीत होते त्या. मी पाहिलं रॅम्प वॉक वगैरे केला होता है ना, गोरे पडल्या पण तुम्ही. हा, गोरे पण पडल्या. पार्लरचा कोर्स केल्यावर बरं झालं त्या. या इकडं. हा बोला.
काय बोलू?
कहो ना कहो, काय बोलू? मेरे सौंदर्य का राज लक्स. उखाणा हो,
उखाणा का?
व्हॉट्सअपला पाठवा, घरी गेल्यावर वाचतो.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे आहेत आहेत तारे आहेत ना?
नाही खरंच सांगतोय, मंडळाचं नशीब आहे. म्हणजे जेवढ्या नाही सात आठ दिवस झाले का रोज संध्याकाळी झिम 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 थिटी थिटी पाऊस पडायचा, पण एक टिपका नाही राहा आज. म्हणजे खरंच सांगतो, ज्यांनी ज्यांनी वर्गणी दिली कष्टाचे पैसे वाया नाही जाणार गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं. एवढा मोठा खर्च केलाय. खरंच सांगतो, माझा बीपी कधी वाढला होता ज्यावेळेस चार साडेचार वाजता हे सगळं डेकोरेशनचे धनाभाऊने आम्हाला व्हिडिओ पाठवला, मला खूप छान नियोजन केले, मला पाऊस नको यायला. खरंच तुमच्या कष्टाचा पैसा आहे. नऊ वाजले टिपका नाही पडला तर रोज एक थेंब तरी पाऊस पडल्याशिवाय दिवस जात नाहीये. हे तुमचं खरंच म्हणजे आटपाडीच्या राजाचं एक हे म्हणेल की माता माऊलींसाठी आज थेंबर पाऊस पडला नाही. बोला. हा
माझं राहिलं की अर्ध.
बाई, इंस्टाला असणार तुम्ही मला ऍड, इंस्टाला पाठवा. बोला.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, अभिजित रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
त्यांना घालावं. अरे कुछ ना कहो. काय नाव आहे?
पल्लवी विकास पवार.
वहिनी साडी भारी आहे, कुठली कुठने घेतली?
दुकानात ना
हा, आम्ही चोऱ्या करायला जातो का? हा ना, म्हणजे साडी पाहिजे जा दरोडा टाकाय, साडी पाहिजे जा दरोडा टाकाय. कुठनं घेतली हो, कुठनं?
आटपाडीत ना.
आटपाडीतनच घेतली. बरं, पुढे
सोनाराने मंगळसूत्र घडवले सोन्याच्या साखळीवर, विकासरावांचे नाव माझ्या हृदयाच्या पाकळीवर.
जी
अनु आकाश पवार.
अनु आकाश पवार. ह्या पवार
गावबाहेर छोट्या.
तुम्हाला छोट्या जाऊ म्हणते त्या, आणि तुम्ही पण मोठे नाहीत वाटत हो. असू द्या. कीबोर्ड दाब बघा थोडा, थोडं कीबोर्ड दाब रे सोन्या. हा,
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, आकाश माझे कृष्ण,
मी आहे
मी आहे त्यांची राधा.
हो, तुम्ही पण होते कुठेतरी, पाहिले तुम्हाला. हे वहिनी, या मेकअपला काय म्हणतात तुम्ही? प्लास्टिक मेकअप आहे का? नाही नाही मग ते प्लास्टिक वाला असतं का, ते पावसात पण निघत नाही असं काही ते म्हणतात. तुमचा बी कोर्स झालाय ना?
हो.
काय ह्यांनी लावलंय ना लगेच कळते, लावून फुकट लावल्यावर कसं लगेच कळून येतंय. ह्यांचा बी मेकअप बरोबर झालाय. बोला जी, साडी पण आज छान घातली.
Thank you.
अजून काय म्हणू का? हेअरस्टाईल बी छान झाली.
Thank you. Sejal Ajay Bhinge.
बसो. इकडं वर काय बोर्ड लिहिलाय का?
पैठणी नेसायला आवडते मला फार.
घेऊन या दुकानात. हा काय ह्यांच्याकडे दुकान आहे.
काय की हो, पैठणी नेसायला आवडते मला फार. अजय रावांचं नाव घेते.
वहिनी बदाम खात जावा सकाळ सकाळ दोन दोन, बाकी काय नका खाऊ. हा, पैठणी घालायला आवडते मला फार. वहिनी नका देऊ जीवाला कार.
दुसरा घेते. अयोध्येमधील राम मंदिर बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. अजय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी, कितनी प्यारी आंखें हैं, आ, हे, हे, छोटी सी प्यारी सी लड़की बाई. बा ए आता ए तायडे, ते माझं तर एक तर ते नवीन आहे, ते बीपीच्या गोळ्यावर गेलंय, त्याला नको आडवं थांबू. वहिनी गजरा लावलाय
हो.
बघू बाई. हे प्लास्टिकचा आहे.
वा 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 वा. छोटीशी माझ्या बहिणीसारखे बिचारे, पण छान बोलते. हा, काय नाव आहे तुमचं? उली उली. हा,
काजल रुपेश हाके.
काजल. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था.
काय मेरे आख्या का काजल.
श्वेता पॅकेट बड़ा धमाका है, मेरे आंख का काजल है, मेरे आख्या का यो काजल, कन करे सो गोरी घायल. ते असं करा ना. वा, इकडं पण एक कसं करावं ह्यांचं तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, पटलं तर टाळ्या वाजवा. हे सिंगल खाली आलं ना, हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला ना, ज्यांनी आयब्रो केले ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत असे होते. त्यामधलं ह्यांचं असं बघा. या, हा, छान छान छान. लव्ह मॅरेज आहे,
अरेंज मॅरेज.
नशीब बेचारा वाचला. इकडं. हा बर, सई इकडे इथे उभा राहा. तुमचं लग्न झालंय?
हो.
तुझं कसं झालं नाही अजून? तुझ्यापेक्षा बारके आहेत तरी. जा तिकडं. या इकडे जी, पुढे बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, रुपेशरावांचं नाव घेते,
टिंबटिंबांची सून.
हाक्यांची सून.
जमलं ग बाई. खरं टाळ्या वाजवा माऊलीसाठी. आक्या का काजल म्हणले दाना दाना. या जी, नमस्कार.
नमस्कार.
झाले ना तुमचं?
हो झालंय.
पुढे
गौरी संदीप सूर्यवंशी. उखाणा घ्यायचा ना.
मग शिव्या देतो आता. आता काय मुखरच घेतलं सगळ्यांनी, त्यांनी फक्त आख्या का काजल केलं. हा,
नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, संदीपराव माझे राजा, मी त्यांची राणी.
त्यांच्याच घरात भरा पाणी. आपण काय बचत गट चालवता? हे कसं ओळखायचं सांगू का? साडीचा पदर उजवीकडून डावीकडे असेल, असा पकडला असेल तर अंगणवाडीच्या मॅडम, शाळेच्या मॅडम, बचत गट इकडे आल्या. ह्या बाजूने इकडे असेल ग्रामपंचायत सदस्य, याच्या सदस्य, त्याच्या सदस्य. डायरेक्ट कमरेला असेल तर भांडकुदळे असतात. काढू नका, काढू नका, काढू नका बायानो, मी बघितलाय. का हिने तर उपसलाच बागा. हे असा अभ्यास आहे. आणि पार्लरवाली ओळखायचं म्हणलं का सगळ्यापेक्षा वेगळा मेकअप असते तिचा. ती अख्ख्या गावाला काय बी भांडायला लावेल, पण स्वतः मात्र टास आहे आत.
हा, तुम्ही चेक करा ह्यांचा आणि ह्यांचा मेकअप सगळ्यापेक्षा वेगळा आहे. त्यामुळे पार्लर वाली ओळखायची. ओके, भांडकुदळी कशी ओळखायची? ब्रेक के बाद. जी हा
आली की अजून?
नाही नाही पुढे नका येऊ, पुढे बोला म्हणलं हो. हा नका ते साऊंड वाला ओरडतंय. त्यांनी एकच घेतलं, गेल्या सीझनला दोन घेतले, मी एकच आणलाय आज आहे ना. हे गेलाय का?
काय घेऊ? नाव घ्यायचंय ना?
आधी सांगायचं मग
सुनीता विजय लांडगे.
लांडगे. बरं पुढे
पुढे काय?
जंगली रमी पे आओ ना महाराज, ते त्याच्यावर पण बंदी आली, त्याला दंड बसते. हा त्या पुढे उखाणा हो.
आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, विजयरावांचे नाव घेते.
द्या ह्यांना एक रट्टा. जमलं जमलं, या इकडं. जी
सारिका प्रवीण भिंगे.
सहा भिंगे झाले बघा. अ भिंगे वहिनी हॅलो, हे तर एक आहेत. हा ह्या जाऊ नाहीत ना तुमच्या, बदलून घ्या पहिल्या.
आहेत जावा की सगळ्या तिकडं.
हा जावा जावा एकाच मिळून जावा आता. हा पुढं बोला माऊली.
वर्षामध्ये एका महिने असतात बारा.
वर्षामध्ये एका वहिनी असतात बारा. हा ते बसले आयटीत, मी घालते वारा.
प्रवीण सोबत संसारात आनंद आहे सारा.
या
काजल अजित सावंत.
काजल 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 काजल, छोटी काजल थोडी मोठी काजल. हा पुढं
हम्म.
हम्म, हम्म.
दारात होती तुळस, तुळशी
तिला घालत होते पाणी, मी आहे.
दारात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अजित रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
त्यांना काय बदल हवा असेल, ऐ त्यांना काय बदल हवा असेल तर जाऊन बाबळीच्या झाडाला फेऱ्या मारा. या जी बोला.
सुप्रिया विराज पुजारी.
पुजारी. बरं पुढे माऊली.
पितळाची कळशी हात रुमालाने पुसली. विराज
हात रुमालाने पुसली. हा हा पुढं.
विराजरावांचं घेता नाव घेताना विठ्ठल रुक्मिणी हसली.
वा हो चष्मा भारी दिसतोय तुम्हाला. काय नाव आहे
रणवीरा अमोल लाटणे.
तुमचं? नाव काय?
रणवीरा.
मस्त आहे. बरं असू द्या. रणवीरा. हा
सासू सासरे माझे मायाळू, दीर आणि नंदा आहेत हौशी. अमोलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या.
जी बोला माऊली.
अंकिता अमोल सरगर.
अंकिता अमोल सर्जन
सरगर सरगर.
सरगर तिथे एक आहे. हा पुढे.
सोनं महाग चांदी स्वस्त, माझा अमोल सगळ्यात मस्त.
वा वा.
दसरा आला की दसऱ्याच्या दिवशी स्वस्त होते सोनं. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. बघा ना, सगळ्यापेक्षा पांढरं शिपूट साडी आहे बिचारी. निरमा पावडर. या माऊली बोला. सनी त्या बाजूला नाही, इकडच्या लोकांना दिसणार नाही. हा,
सकीना मोहम्मद हुसेन शेख.
सकीना मोहम्मद हुसेन शेख.
गणपतीच्या देवळात अगरबत्तीचा वास, म- मोहम्मद हुसेनचे नाव घेते, त्यांच्या तोंडात पेढ्याचा घास.
बरे आहेत ना? ते कसे आहेत? तुम्ही तर चांगलं बरे आहेत, काय विषय नाही. अरे बिचारीला चांगलं बहिणीसारखे माझ्या कर्तव्य विचारायचं का हो ताई? बोला मोठ्यानं.
दीपाली सत्यवान पाटील, आटपाडी,
कुठं आलं? ह्या का जपानच्या आहेत का? सगळ्याच आटपाडी, आटपाडीतनं कुठनं आले हो?
दांडरमाळा.
बर, पुढे.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, सत्यवानचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
या, लक्ष ठेवा बरं. तुम्ही बी मेकअप चांगलाच केलाय की चमकतंय ह्यांचं, ह्यांचं थोडं वेगळ्या कंपनीचं आहे. जी मी हो तुमच्या मुलासारख्या माऊली, माझं कर्तव्य आहे बोलायचं तुम्हाला. हा, काय नाव तुमचं?
संगीता विजय सागर.
ओके, पुढे.
झुल सुंदराचं फुल उंबराचं, साजूक तुपाचे साजूक तुपाचे पोळे काढले, रांगोळी टिपले पाट, विजयरावांचं नाव घेते भारी माझा थाट.
बघा बरं, म्हणलं थाट आहे का नाही? मेकअप बिकअप कडक झाला यांचा. वन टू थ्री फोर उचल.